तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विधाटे. आज मी तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे ना, त्या गाडीला इंट्रोडक्शनची काही गरज नाही आहे, कारण की ते जे नाव आहे ना, ते नावच सर्व काही सांगून जातं. आणि ज्यावेळेस तुम्ही गाडी पाहणार त्यावेळेस कमेंट बॉक्समध्ये ज्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्स ओपन करणार त्यावेळेस भरपूर लोक असं बोलणार की सेफ्टी नाही आहे, टीन का डब्बा आहे वगैरे वगैरे. बट भारतीय ॲटोमोबाईल क्षेत्रामधली एक लेजंडरी गाडी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गाडी कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आहे. ह्या गाडीचा मायलेज टेस्ट आम्ही केलेला होता आणि ऑलमोस्ट गाडीने ना कंपनीने जे क्लेम मायलेज केलेले आहे तेवढंच मायलेज आम्हाला दिलेलं होतं. सो तो जो मायलेज टेस्टचा व्हिडिओ आहे ना स्विफ्टचा, पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. Swift Z X I company fitted C N G ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर आज आपल्यासोबत गाडी आहे. गाडी फीचर काय ऑफर करते, चालण्यासाठी कशी आहे, ओव्हरऑल सिटी यूजमध्ये कशी आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. First time Marathi car news पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या गाडीचा पहिला जो चेंज आहे तर तो मी तुम्हाला सांगून देतो. तीन सिलेंडरचं जे पेट्रोल इंजिन आहे ते या गाडीमध्ये आता देण्यात आलेलं आहे. नॉर्मली आधी जे फोर सिलेंडर इंजिन होतं ना तर ते सायलेंट होतं, परफॉर्मन्स देखील नक्कीच चांगला होता आणि भरपूर कार कंपनीज येतात आता थ्री सिलेंडरवरती स्विच होत आहे. फोर सिलेंडर इंजिनची जी मजा आहे ना ती वेगळी असते. बट आता ह्या इंजिनबद्दल आपण थोडंसं बोलूया. अ, तीन सिलेंडर इंजिन असल्यामुळे ना तुम्हाला ओव्हरऑल जी पॉवर आहे ना ती कमी झाल्यासारखी नक्कीच वाटते. आणि त्यातल्या ज्यावेळेस सी एन जीवरती गाडी कन्वर्ट होते ना त्यावेळेस तो जो फील आहे ना आधीच्या स्विफ्टपेक्षा ह्या स्विफ्टमध्ये तो नक्कीच तुम्हाला जाणवतो. हा, बट एक गोष्ट ह्या इंजिनसोबत चांगली आहे, मायलेज तुम्हाला चांगलं भेटतं. आता पॉवर फिगर जर पाहिली तर एकोणसत्तर बी एच पी आणि एकशे एक न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे हे इंजिन जनरेट करतं. ओव्हरऑल सायलेंट इंजिन आहे, बट कधी कधी ज्यावेळेस पाच व्यक्ती गाडीमध्ये बसणार, घाट सेक्शन असेल किंवा जास्त चढ असेल त्यावेळेस हे जे इंजिन आहे थोडंसं स्ट्रगल केल्यासारखं वाटू शकतं. हा, पण ज्यावेळेस तुम्ही एक दोन व्यक्ती असणार आणि सिटीसारख्या एरियामध्ये किंवा लॉंग जर्नीसाठी सुद्धा तुम्हाला जास्त काय अं, जे इंजिन आहे हे त्रास देणार नाही. आणि ओव्हरऑल जर पाहिलं ना सायलेंट हे इंजिन जे आहे ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर फ्रंट प्रोफाईल जर पाहिला, ग्रिल पूर्णपणे चेंज तुम्हाला इथे पाहायला भेटते. ग्लॉसी जे मटेरियल आहे हे देण्यात आलेलं आहे. आणि ही गाडी जर पाहिली ना तर जे डिझायरचा प्लॅटफॉर्म आहे ना, म्हणजे स्विफ्ट आधी आली होती त्यानंतर डिझायर आली, तर ह्या गाडीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो डिझायरमध्ये यूज झालेला आहे. त्यामुळे सेम प्लॅटफॉर्मवरती दोन्ही गाड्या आहे. डिझायरचे क्रॅश टेस्ट झालेले आहे, फाय स्टार रेटिंग जे आहे ते त्या गाडीला भेटलेले आहे. ह्या गाडीचा क्रॅश टेस्ट अजून झालेला नाही आहे. Let see, ज्यावेळेस जी एन कॅप किंवा भारत एन कॅप ह्या गाडीचं क्रॅश टेस्ट केलं त्यावेळेस आपण सेफ्टीबद्दल बोलूया. झेड एक्स I मॉडेलमध्ये तुम्हाला फोग लॅम्प येत नाही, बट इथे जे प्रोजेक्टर एल ई डीज जे आहे ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आले. डी आर एल्स इथे आहे आणि हे ॲज अ टर्न इंडिकेटर म्हणून देखील काम करतात. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं ना, इथे जो सुझुकीचा लोगो आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. आणि एक गोष्ट माहिती का, इथे जर पाहिलं ना हा जो गॅप आहे ना हा तुम्हाला भरपूर इथे मोठा जाणवतो. नॉर्मली मारुती सुझुकीच्या कारमध्ये आपण एवढा जो गॅप आहे हा पॅनल गॅप पाहिलेला नाही, पण इथे तुम्हाला हा जो गॅप आहे हा नक्कीच पाहायला भेटतो. सो जास्त असा ऑड वाटत नाही बरं का, जसं की आपण टाटाच्या कारमध्ये पाहतो. इथे प्रॉपर फिटमेंट झाल्यासारखं वाटतं, बट गॅप तुम्हाला इथे नक्कीच जाणवणार आहे. त्यानंतर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स, गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स पाहिला एकशे त्रेसष्ट एम एमचा गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. तुम्हाला नंबरमध्ये जर पाहिलं ना तर कमी वाटू शकतो, बट ओव्हरऑल मी भरपूर ठिकाणी गाडी चालवलेली आहे. खराब रोडवरती सुद्धा, ज्या ठिकाणी आमचं शूटिंग लोकेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा खराब रोड होता, बट ॲज सच कुठं गाडी जी आहे ते लागलेली नाही आहे. इथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील ड्रायव्हर जो डोअर हँडल आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. ओव्हरएम इलेक्ट्रिकली फोल्डेबल आहे, आतल्या साईडने तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. इथे जर पाहिलं अलॉय जे आहे ते तुम्हाला पंधरा इंचेचे देण्यात आलेले आहेत. एकशे पंच्याऐंशी पासष्ट आर पंधराची जी टायर प्रोफाईल ही तुम्हाला इथे मिळून जाते. व्हीलबेस गाडीचा चोवीसशे पन्नास एम एम तुम्हाला मिळून जातं आणि ओव्हरऑल जर लेंथ पाहिली ना गाडीची ती तुम्हाला भेटते अडोतीसशे साठ एम एमची. ग्लास एरिया मोठा आहे आणि स्विफ्टचा एक स्पोर्टी जे कॅरेक्टर आहे हे तुम्हाला साईड प्रोफाईलमध्ये सुद्धा नक्कीच पाहायला मिळतं. आता एक चेंज काय झालेला माहिती आहे का गाडीमध्ये, आता ही गाडी कंपनी फिटेड सी एन जीमध्ये, तर ज्यावेळेस आधीची जी स्विफ्ट यायची ना तर त्या स्विफ्टमध्ये काय करण्यात आलेलं होतं, इथे एक फक्त जे झाकण होतं ना ते डायरेक्ट आपण कोणीही काढू शकत होतो आणि भरपूर लोकांनी याच्या बाबतीत तक्रारी केल्या की हे ना कोणी पण काढू शकतं, सिग्नलवरती जर समजा काढलं तर गाडी बंद होते. तर याच्यासाठी मारुती सुझुकीने आता एक सोल्युशन दिलेली आहे. झेड एक्स I मॉडेलमध्ये तुम्हाला अशी चावी येऊन जाते, व्ही एक्स I मॉडेलमध्ये वेगळी चावी येते. अशा पद्धतीने तुम्हाला ही चावी ओपन करायची आहे. इथं तुम्हाला चावी अशी लावायची आणि then तुम्हाला हे ओपन करायचं आहे, मग तुम्ही सी एन जी गाडीमध्ये भरू शकता. पंचावन्न लिटर वॉटर कॅपॅसिटीचा सी एन जी टँक तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सो अशी सेफ्टी जी आहे ते मारुतीने आता इथे देण्यात आलेली आहे. सो याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सांगा बरं. बाय the way हे जी चावी आहे ना ते प्रत्येक वेळेस काढणं आणि हे जे लॉक आहे हे ओपन क्लोज करणं हे थोडंसं आहे ना यूज टू होण्यासाठी तुम्हाला वेळ लागू शकतो. मागच्या साईडला सी एन जीची बॅजिंग आहे, डिफॉगर तुम्हाला इथे मिळून जातो, वायपर आहे, स्विफ्टची बॅजिंग आहे आणि इथे जर पाहिलं तर इथे तुम्हाला एल ई डीजमध्ये पूर्णपणे जे टेल लॅम्पचं डिझाईन हे देण्यात आलेले. चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे मिळून जातात. बूट स्पेस जर पाहिला तर इथे तुम्हाला जो पंचावन्न लिटर वॉटर कॅपॅसिटीचा सी एन जी टँक आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. गाडीमध्ये स्पेअर व्हील नसणार आहे, कारण की आता दोन हजार पंचवीसमध्ये स्विफ्टमध्ये जर पाहिलं स्पेअर व्हील आता कॉस्ट कटिंगच्या स्वरूपात जे आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे. त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला जो टायर पंक्चर किट हे कंपनीने इथे ऑफर केलेलं आहे. स्पेस जर पाहिला ना तर ठीकठाक स्पेस तुम्हाला इथे मिळून जातो बरं का. नॉर्मल साईजचं काही साहित्य असेल, एक मोठी बॅग एक छोटी बॅग असं तुम्ही इथे थोडंसं व्यवस्थित सेट जर केलं तर या ठिकाणी तुम्ही बसू शकता. पार्शल ट्रे आणि मागच्या साईडला तुम्हाला जो डिफॉगर आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बट एक गोष्ट, गाडीमध्ये रिव्हर्स कॅमेरा देण्यात आलेला नाही आहे. I wish Z X I model आहे, टॉप मॉडेल जर पाहिलं झेड एक्स आय प्लस आहे, बट जो कॅमेरा आहे हा ह्या गाडीमध्ये असायला पाहिजे होता. तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीजमध्ये सुद्धा हा कॅमेरा जो आहे तो नक्कीच इन्स्टॉल करून घेऊ शकता. पण आता हे तर झालं बाहेरच्या साईडने. इथे शार्क फिन अँटेना तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. तर इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर ओव्हरऑल असं काही इंटेरियर तुम्हाला इथे पाहायला भेटतं. फ्लोटिंग टाईप जी स्क्रीन आहे आठ इंचेची ही तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे. आणि ओव्हरऑल जे मटेरियल क्वालिटी आहे ना ही देखील तुम्हाला इथे चांगली भेटते बरं का. फिट अँड फिनिश लेवल चांगले आहे. स्टेअरिंग व्हील असं काही आहे आणि हे ना तुम्ही अशा पद्धतीनं टिल्ट जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. गाडीमध्ये क्रूज कंट्रोल नाही आहे. इथे volume up down, track change, mute आणि इथनं तुम्ही फोन रिसीव्ह कट जे आहे ते करू शकता. गाडीमध्ये सेफ्टी फीचर जर पाहिले सिक्स एअरबॅग देण्यात आलेले आहेत. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर हा ॲनालॉगमध्ये देण्यात आलेला आहे आणि पर्सनली हा माझा फेवरेट आहे. आर पी एम मीटर तुम्हाला इथे ॲनालॉगमध्ये पाहायला भेटतो. स्पीडोमीटर ॲनालॉगमध्ये आहे. मध्ये तुम्ही सी एन जीची लेवल, पेट्रोलची लेवल, then मागचे जे पॅसेंजर आहेत किंवा फ्रंटचे जे पॅसेंजर त्यांचे seat belt, trip A, trip B अशी सिम्पल इन्फॉर्मेशन जे आहे ते घेऊ शकता. आणि जास्त कॉम्प्लिकेटेड देखील नाही आहे. सो चांगल्या पद्धतीनं तुम्ही जे आहे ते इथे मॅनेज देखील करू शकता. आठ इंचीची स्क्रीन आहे, अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्लेला सपोर्ट करते. इथे आहे ॲटोमॅटिक ए सी, जो की तुम्ही मारुतीच्या भरपूर कारमध्ये पाहिलं असेल, तोच इथे जर पाहिलं तर सेम जे मॉडेल आहे इथे पाहायला मिळतं. इथनं तुम्ही टेम्परेचर आणि फॅन जो आहे तो सेट करू शकता. इथे आहे एक यू एस बी पोर्ट, इथे आहे बारा वोल्टचा पॉवर सॉकेट आणि इथे वायरलेस चार्जरसुद्धा तुम्हाला देण्यात आले. दोन कप होल्डर, फाईव्ह स्पीडचा गिअर बॉक्स आहे. शिफ्टिंग वगैरे कशी आहे आपण चालवताना पाहूया. इथे थोडासा स्पेस आहे हँडब्रेकच्या खाली आणि इथे जर पाहिलं तर इथे दोन टाईप ए आणि टाईप सीच्या ज्या पोर्ट आहेत फास्ट चार्जिंगला जे आहे ते तुम्ही इथे सपोर्ट करू शकता. आणि बाकी तर ग्लव बॉक्स जर पाहिला तर ग्लव बॉक्ससुद्धा मी भरपूर याच्यामध्ये साहित्य ठेवलेले आहे. ठीकठाक जो मोठा ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. आय आर एम जर पाहिला हा तुम्हाला बेसिक देण्यात आलेला आहे. मॅन्युअली तुम्ही ॲडजस्ट जो आहे तो करू शकता. हॅलोजनमध्ये जर पाहिला आतल्या लाईट्स आहे. इथे एक व्हेनिटी जो मिरर आहे हा तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. इथे एक तिकीट होल्डर आहे. आता हे जे सीट आहे ना हे मी माझ्या ड्रायव्हिंग पोझिशननुसार जे आहे ते सेट करून ठेवलेलं आहे. रिअर साईडला स्पेस किती हे देखील पाहूया, बट त्याच्या आधी इथे जे इंजिन पुश स्टॉप बटन आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. इथे आहे ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन, ऑन ऑफ तुम्ही करू शकता. इथे petrol to C N G, C N G to petrol switch देण्यात आलेलं आहे. इथनं तुम्ही जे हेडलॅम्पचे लेवल आहेत त्या सेट करू शकता. इथे जो बोनट आहे तो ओपन करू शकता आणि इथनं तुम्ही फ्यूल कॅप जे आहे ते ओपन करू शकता. इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग गाडीमध्ये देण्यात आलेली आहे आणि याचा जो परफॉर्मन्स आहे ना तो देखील नक्कीच चांगला आहे. स्पेसच्या बाबतीत जर पाहिलं तर स्विफ्टमध्ये तुम्हाला जो स्पेस आहे हा नक्कीच चांगला भेटतो. आणि एक प्रॅक्टिकल गाडी आपण स्विफ्टला जे आहे ते नक्कीच म्हणू शकतो. कुठलाही आर्मरेस्ट तुम्हाला इथे देण्यात आलेला नाही आहे. बट तिसरा जो पॅसेंजर आहे त्याला three point seat belt, but त्याला जो हेडरेस्ट हा देण्यात आलेला नाही आहे. रिअर ए सी वेन्स तुम्हाला इथे मिळून जातात, जे की तुम्ही अशा पद्धतीनं ॲडजस्ट देखील करू शकता. आणि याच्यातून ओव्हरऑल जे ए सी आहे ना, म्हणजे जी हवा आहे ती देखील चांगली तुम्हाला कूल डाऊन करते. बाकी हेडरूम तुम्ही पाहू शकता, हेडरूम चांगला आहे. तीन ॲडल्टला जर बसायचं असेल तर बऱ्यापैकी ॲडजस्टमेंट जे आहे ते करावी लागू शकते. दोन ॲडल्ट एक छोटा मुलगा असेल तर परफेक्ट तुम्ही ड्राईव्ह जे आहे ते करू शकता. कारण की हा जर पोर्शन पाहिला खालचा थंब हा देखील बऱ्यापैकी वर आलेला आहे. तो तिसरा व्यक्ती जो बसणार आहे त्याला देखील बऱ्यापैकी जे ॲडजस्टमेंट आहे ते करावं लागणार आहे. स्पेस तुम्हाला सेकंड रोला नक्कीच चांगला मिळून जातो. बाकी अशी काही गाडी आहे. आता आपण काय करूया, जरा गाडी चालवूया आणि गाडी चालवण्यासाठी कशी हे पाहूया. तर मित्रांनो आता थोडीशी गाडी ड्राईव्ह करूया. गाडी जर पाहिली मी खराब रोडवरती घेऊन आलेलो आहे. आणि स्विफ्ट ही गाडी अशी गाडी आहे ना, जी गाडी तुम्ही कुठल्याही रोड कंडिशनला जर असेल ना तर तिथे देखील घेऊन जाऊ शकता, भलेही गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स कमी असेल. आणि ओव्हरऑल जो कॉन्फिडन्स आहे ना ही गाडी चालवताना हा तुम्हाला नक्कीच येतो. आता थोडंसं आपण खराब रोडवरती चाललेलो आहे तर ओव्हरऑल सस्पेन्शनबद्दल जर विचार केला तर मारुती सुझुकी ओव्हरऑल जे सस्पेन्शन ज्या प्रकारे ट्यूनअप करते ना तर त्याच्यामध्ये कुठलाही डाऊट नाही. गाडी जर पाहिली तर एकदम चांगल्या पद्धतीने जे आहे ते म्हणजे ओव्हरऑल जो फील आहे ना चालवण्यामध्ये हा तुम्हाला गाडीमध्ये नक्कीच येतो. खराब रोडवरती सुद्धा सस्पेन्शन चांगल्या प्रकारे जे आहे ते काम करतात. फील आहे ना गाडी चालवण्यामध्ये तो अजूनसुद्धा आहे बरं का. आणि ज्यावेळेस फर्स्ट जनरेशन स्विफ्ट आली होती ना त्यावेळेस त्या गाडीची जी रायडिंग हँडलिंग क्वालिटी होती ना ती नेक्स्ट लेवल होती. आणि जसजसे काळ बदलत गेला, नॉर्म्स येऊन जातात, त्यामुळे बऱ्यापैकी जे कार मॅन्युफॅक्चरर आहेत ना तर त्यांना देखील गाड्यांमध्ये जे आहे ते कॉस्ट कटिंग करावं लागतं. आणि मग ती जी गाडी आहे ना ती जो परफॉर्मन्स आहे, फील आहे गाडीचा तो कुठेतरी कमी झाल्यासारखा वाटतो. आणि पर्सनली माझं जे फेवरेट इंजिन होतं ना तर ते होतं फोर सिलेंडर के ट्वेल्व सिरीजचं. त्या गाडीचा जो परफॉर्मन्स येतो, इंजिनचा जो परफॉर्मन्स येतो नेक्स्ट लेवल होता. पण आता थ्री सिलेंडर तर आलेलं आहे, आता काही कंपनी तर काही परत फोर सिलेंडर आणणार नाही आहे गाडीमध्ये. त्यामुळे आपण ह्या इंजिनबद्दल थोडंसं बोलूया. आता हे इंजिन जर पाहिलं ना, हे इंजिन सायलेंट आहे, बट ज्यावेळेस तुमचा आर पी एम दोन हजारच्या वर जातं ना त्यावेळेस जो आवाज आहे हा बऱ्यापैकी तुम्हाला जाणवतो, पण तो इरिटेट होत नाही तुम्हाला आतमध्ये बसल्यानंतर जाणवतो आवाज. आणि तीन सिलेंडर इंजिन असल्यामुळे ना बऱ्यापैकी तुम्हाला जे गिअर शिफ्टिंग आहे हे करावं लागतं. पण एवढं एक गोष्ट आहे बरं का की मारुती ज्या वेळेस कुठलेही इंजिन नवीन आणते ना तर त्यांना त्या इंजिनला ट्यून कसं करायचं हे खूप चांगल्या पद्धतीनं माहिती असतं. आणि त्याप्रमाणे स्विफ्टमध्ये ते इंजिन आहे हे ट्यून करण्यात आलेलं आहे. तुम्हाला जो ओव्हरऑल परफॉर्मन्स आहे तो चांगला भेटतो. तुम्ही ट्रॅफिकसारख्या एरियामध्ये सुद्धा तिसऱ्या गिअरवरती गाडी ब्रेक आणि ॲक्सिलेटरवरती चालू शकता.
बट ती जी पॉवर आहे ना, ज्यावेळेस तो जो मिड रेंज आहे ना ह्या गाडीची, ज्यावेळेस तुम्ही एक पन्नास ते ऐंशी किलोमीटरचे जे स्पीड आहे ते पकडता, तर त्यावेळेस तुम्हाला ते जे स्पीड आहे ना ते कुठंतरी कमी झाल्यासारखं वाटतं. आणि स्पीड म्हणण्यापेक्षा ती जी पॉवर आहे ना इंजिनची ती कुठेतरी कमी आहे हे तुम्हाला इथे नक्कीच जाणवतं. बाकी तर इंजिन हे चांगलं आहे, रिफाईन आहे. तुम्हाला जे मायलेज आहे ते सुद्धा सी एन जीमध्ये खूप चांगलं भेटतं. सिटीमध्ये जर मी ॲव्हरेज तुम्हाला जर सांगितलं की तुम्ही मायलेज किती घेऊ शकता, तर गाडीमध्ये ना जो सी एन जी बसतो हे पूर्णपणे एम टी जर तुम्ही टँक केला आणि सी एन जी जर बसवला तर तो अराऊंड आहे ना एक सात ते साडेसात किलो सी एन जी बसतो गाडीमध्ये. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही एक अराऊंड दोनशे किलोमीटरच्या आसपास जे आहे ते तुम्ही गाडी ही चालू शकता सिटीमध्ये बरं का. आणि हायवेजवरती जर विचार केला तर अडीचशे किलोमीटर जे आहे ते तुम्ही गाडी जे आहे ते रन करू शकता. आता ज्यावेळेस आम्ही मायलेज टेस्ट केला होता त्यावेळेस आम्हाला ऑलमोस्ट गाडीने बत्तीसचं जे मायलेज ते दिलेलं होतं, जे की ह्यासारख्या गाडीमध्ये जर पाहिलं ना नक्कीच चांगलं आहे. ओव्हरऑल ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी येते, प्राइसिंग जर पाहिली झेड एक्स I मॉडेलची तर ती आहे दहा लाख एक्केचाळीस हजार रुपये. आणि तीच तुम्ही जर व्ही एक्स आय मॉडेल घेतलं तर नऊ लाख तीस हजार रुपये व्ही एक्स आय मॉडेलची जर पाहिली तर किंमत जी आहे ते ह्या गाडीची आहे. झेड एक्स आय मॉडेलमध्ये तुम्हाला काही ॲडव्हान्स फीचर देखील मिळून जातं, जसं की रिअर वायपर मिळतो, रिअर डिफॉगर मिळतो, त्यानंतर ड्रायव्हर सीट जे ॲड ॲडजस्टेबल आहे ते तुम्हाला व्ही एक्स आयमध्ये सुद्धा मिळतं. बट ओव्हरऑल ॲटोमॅटिक जो ए सी आहे हा सुद्धा देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. व्ही एक्स आय मॉडेलचा देखील आपण जो व्हिडिओ हा आणण्याचा नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करूया. बाकी क्लच लाईट आहे, गिअर शिफ्टिंग जर पाहिलं तर हे सुद्धा तुम्हाला इथे स्लिक शिफ्टिंग आहे. मोस्ट ऑफ the केसमध्ये ना तुम्ही एकदम परफेक्टली जे आहे ते जे शिफ्टिंग आहे गिअरचं ते करू शकता, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि मारुती सुझुकी गिअर शिफ्टिंग असेल, क्लचच्या बाबतीत जर पाहिलं तर कुठलाही विषय नाही, एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही जी गाडी आहे ती ऑपरेट या ठिकाणी करू शकता. सीटिंग जर पाहिली तर सीटिंग गाडीची चांगली आहे, पाच व्यक्ती देखील गाडीमध्ये बसू शकतात. लॉंग जर्नी आहे तर अशा वेळेस देखील गाडीचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगला राहतो. हा, बट ज्यावेळेस पाच व्यक्ती बसलेल्या असतील ना त्यावेळेस तो इंजिन आहे ना थोडंसं जे स्ट्रगल आहे हे करताना तुम्हाला वाटू शकतं. ज्यावेळेस तुम्ही हायवेवरती घाट सेक्शन आपण मोस्टली म्हणतो, घाट सेक्शन किंवा ज्या ठिकाणी खूप चढ आहे तर अशा वेळेस तुम्ही तिथे जे इंजिन आहे हे थोडंसं स्ट्रगल केल्यासारखा जो फील आहे हा या ठिकाणी नक्कीच तुम्हाला जाणवतो हे इंजिनबद्दल. बाकी असं बंपर टू बंपर जे ट्रॅफिक आहे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जो गाडीचा स्टेअरिंग फीडबॅक आहे हा नक्कीच चांगला मिळतो. आणि जर तुम्हाला हायवेजवरती समजा जास्त स्पीड घ्यायचा आहे तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जो ह्या इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगला भेटतो. बट आर पी एम आता हायवरती गेले, कारण की तीन सिलेंडरचं जे इंजिन आहे ना, तर ज्यावेळेस तुम्ही आता मी थर्ड गिअरवरती आहे, मला समजा सिक्स्टी किंवा फिफ्टीचं स्पीड जर अचीव करायचं असेल तर ऑलमोस्ट आर पी एम जर पाहिलं हे दोन हजाराच्या पुढे जे आहे ते गेलेलं आहे. सो तीन सिलेंडर इंजिन असल्यामुळे तुम्हाला तो जो इंजिनचा बी चेंज झालेला आहे हे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फील होणार आहे. बाकी व्ह्यू तुम्हाला चांगला भेटतो. ओव्हरऑल जे फिट अँड फिनिश लेवल आहे गाडीचे ते चांगले आहेत. जे फीचर्स देण्यात आलेले आहेत ते जा चांगले आहेत बरं का. आणि पर्सनली कमी फीचर असलेली गाडीच मी प्रेफर करतो. जास्त जे टेक रिलेटेड जे फीचर्स आहेत ना ते तर स्टार्टिंगला स्टार्टिंगला आपल्याला वाटतात की हा चला आता या गाडीमध्ये कार कनेक्ट आहे किंवा व्हॉइस थ्रू आपण सनरूफ वगैरे ओपन करू शकतो किंवा, बट हे जास्त काही कामाचे नसतात. एक एक दोन महिने झाल्यानंतर आहे ना जे ओनर आहेत ते सुद्धा ते फीचर जे आहे ते वापरत नाही. त्यामुळे स्विफ्टमध्ये तुम्हाला जे फीचर्स आहेत ते देखील चांगले जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. हा बट एक गोष्ट आहे की गाडीमध्ये सनरूफ मिसिंग आहे. सध्या सनरूफची भयंकर अशी क्रेज आहे आणि सनरूफ जर पाहिलं आता इथं फ्रंटला जर पाहिलं तर मुलीला उभं केलेलं आहे की या सोनेटमध्ये अजिबात करू नका, ते मुलांच्या जीवाशी खेळण्यासारखं हे आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मुलांना उभे करताना तर खूप रिस्की काम हे होऊ शकतं, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. बाकी गाडीमध्ये जर पाहिलं तर नवीन जे जनरेशन आलेले तुम्हाला स्टेबिलिटी वगैरे चांगली भेटते. त्यानंतर स्टेअरिंग फीडबॅक चांगला आहे, सस्पेन्शन चांगल्या प्रकारचे आहे ते ट्यूनअप करण्यात आलेले आहेत. बट इंजिन जे चेंज झालेले आहे ते तुम्हाला थोडंसं अंडर पॉवर जे आहे ते नक्कीच वाटणार आहे. तर मित्रांनो आता स्विफ्ट सी एन जीचा तुम्ही ओव्हरऑल पूर्णपणे व्हिडिओ जो आहे तो नक्कीच पाहिलेला आहे. तर आता शेवटी मी एवढंच सांगेल, स्विफ्ट हे एक नाव लेजेंडरी आहे. तुम्हाला जे फीचर्स पाहिजे ती गाडी ऑफर करते. हा बट तुम्ही जर जास्त फॅन्सी फीचरचे जर विचार करत असाल, सनरूफ, कनेक्टेड कार टेक्नॉलॉजी, तर मग स्विफ्टमध्ये त्याच्यामध्ये लिमिटेशन आहे. बाकी सेफ्टीचा जर विचार केला तर स्विफ्ट जर पाहिली तर जेव्हापासून स्विफ्टचे क्रॅश टेस्ट झाले तेव्हापासून जे ओव्हरऑल रेटिंग आहे ते स्विफ्टने चांगलं आणलेलं नाही आहे. बट एक बजेट सेगमेंटमध्ये चांगली ॲव्हरेज देणारी आणि एक तुम्हाला जास्त काळासाठी जर गाडी वापरायची असेल तर स्विफ्ट नक्कीच चांगली गाडी आहे. चार चौकांमध्ये उठून दिसणारी गाडी आहे. तर हा काय रिव्ह्यू होता. गाडीची किंमत दहा लाख चाळीस हजार रुपये आहे. जे मायलेज आहे हायवेजवरती ऑलमोस्ट तुम्ही अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान मायलेज घेऊ शकता. सिटीमध्ये जे मायलेज आहे ते अराउंड पंचवीसच्या आसपास जे आहे ते तुम्ही सी एन जीमध्ये मायलेज घेऊ शकता. तर हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ज्यांना कोणाला पण गाडी घ्यायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. बाकी भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.